Namaste Phaltan यूट्यूब चॅनलमध्ये मी राजकुमार गोपने आपलं स्वागत करतो.
धन्यवाद.
संपूर्ण महाराष्ट्रामध्ये मेंढपाळ धनगर सेना ऑल इंडिया एक संघटना कार्यरत आहे आणि ही जी संघटना ज्यांनी स्थापन केली आहे असे पैलवान शंभूराजे शेंडगे आपल्या समवेत आहे. आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. शंभूराजे, आपलं Namaste Phaltan यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत.
धन्यवाद.
शंभूराजे, गेल्या अनेक वर्षांपासून आपण या संघटनेमध्ये काम करत आहात. अनेक मेंढपाळांच्या पाठीमागे तुम्ही ठामपणे उभा राहत आहात. अनेकांना न्याय देण्याची भूमिका घेतली आहे. अनेकांच्या संकटांवरती तुम्ही त्यांना मदत केलेली आहे. खरं सांगायचं म्हणलं तर शंभूराजे, आपण नेमकी या संघटनेची स्थापना कधी केली आणि आपण कसं काय संघटनेची स्थापना केली?
एक गेली 10-12 वर्ष झाले मी या संघटनेची स्थापना केली. म्हणजे पूर्ण राज्यात आमचा मेंढपाळ समाज बांधव हा भटकंती करतो, बकरी घेऊन त्यांची पोटाची खळगी भरण्यासाठी गावोगावी फिरत असतो पूर्ण महाराष्ट्र राज्यात, कोणत्याही गावाच्या कानाकोपऱ्यात. तर त्यांच्यावर खूप हल्ले होतात, अन्याय होतात, त्यांचे हाल होतात. तर त्यांच्याकडे कोणच लक्ष देत नाही, सरकार देत नाही, शासन देत नाही, वेगवेगळं पदाधिकारी देत नाहीत, कोणत्याही पक्षाचं कोणच लक्ष देत नाही. तर त्यांच्यावर इतकं हल्लं होत होतं, अन्याय होत होतं, ते मला बघावलं नाही माझ्या डोळ्यांना. मी पण एक मेंढपाळ कुटुंबातलाच मेंढपाळ पुत्र असल्यामुळे, धनगर समाजातलाच पण त्याच्यामुळे मेंढपाळ पुत्र असल्यामुळे मला पण थोडं माहीत आहे किती हाल भोगावं लागते ते आमच्या मेंढपाळ समाज बांधवांना. त्यामुळे मला त्यांचं हाल बघावलं नाही, म्हणून मी या संघटनेची स्थापना केली आणि पूर्ण राज्यातील मेंढपाळांवरील हल्ले 50-60% कमी करून दाखवले.
मला सांगा शंभूराजे, तुम्ही या संघटनेची स्थापना केली, खरं तर तुमच्याकडं कुठलीही पार्श्वभूमी नाही, राजकीय पार्श्वभूमी नाही, शैक्षणिक पार्श्वभूमी नाही, कुठलीही संघटनात्मक पार्श्वभूमी नाही. तुमचे वडील एकतर साधे मेंढपाळ होते आणि कुठलाही वारसा नसताना तुम्ही इतक्या मोठ्या संघटनेची स्थापना केली. तुमचा नेमका प्रवास कुठून सुरुवात झाला? गाव कुठलं तुमचं नेमकं?
गाव माझं फलटण तालुक्यात वडले गाव आहे.
म्हणजे सातारा जिल्ह्यातील फलटण तालुक्यातील वडले एक छोटंसं गाव आहे.
फलटण
खरं तर गेल्या अनेक वर्षांपासून या गावात मेंढपाळ राहतात. दुष्काळी गाव होतं खरं तर पाठीमागं हे गाव, अनेक मेंढपाळ त्या ठिकाणी राहतात. तेथील नेमकं तुमच्या वडिलांची काय पार्श्वभूमी?
वडील पण आमचं पूर्वीपासून मेंढपाळ हाच व्यवसाय करायचो. वडील असतील, आमच्या गावातील सर्व समाज बांधव असतील, मेंढपाळ हाच व्यवसाय करायचो पूर्वीपासून.
मग तुम्ही नेमकं तुमच्या डोक्यात ही संकल्पना कशी आली की नेमकी आपण संघटना स्थापन करावी?
संघटना म्हणजे काय झालं की मेंढपाळांवरील हल्ले खूप प्रमाणात वाढायला लागले आणि त्यांच्यावर दबाव नाही, तंत्र नाही, कोण राजकीय पुढारी कोण लक्ष देत नव्हतं. त्यांच्यावर गावोगावी हल्ले होत होते, अन्याय होत होते. त्यासाठी मी या संघटनेची स्थापना केली आणि पूर्ण राज्यात दबाव त्यांचा निर्माण करून मेंढपाळ हल्ले 50 ते 60% कमी करून दाखवले.
शंभूराज, खरं तर तुम्हाला शैक्षणिक पार्श्वभूमी नाहीये, तुम्हाला शिक्षण घेता आलं नाही तुमचे वडील मेंढपाळ असल्यामुळं. काय नेमकं तुमची शैक्षणिक पार्श्वभूमी काय, शिक्षण काय झालं आहे?
माझं फक्त 12वीच शिक्षण झालंय.
कुठं घेतलं हे शिक्षण तुम्ही 12वीपर्यंत शिक्षण नेमकं? खरं तर तुमच्या वडिलांची भटकंती होती, मेंढपाळ व्यवसाय होता आणि मग तुम्ही शिक्षण कुठे घेतलं नेमकं हे?
जिल्हा परिषद प्राथमिक शाळा वडले, दुधेबावी, वांजाळे तसेच तिरकवाडी येथे घेतलं हायस्कूलला शिक्षण 12वीचं मी.
12वी नंतर तुम्हाला खरं तर शिक्षण सोडावं लागलं आणि यामध्ये तुम्ही सहभागी झाला.
हां.
काय नेमकं आतापर्यंत तुम्ही महाराष्ट्रातल्या कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये पोहोचला?
मी महाराष्ट्रातल्या अहिल्यानगर असेल, नाशिक असेल, धुळे असेल, परत तिकडं जळगाव असेल, बुलढाणा असेल, बीड असेल, परभणी असेल, तसेच मध्य प्रदेश राज्यात पण बोलाना जिल्हा असेल, असं बऱ्यापैकी मी प्रत्येक जिल्ह्यात पोचलो आहे. गुजरात साईडला वडोदरा असेल, महाराष्ट्राच्या बाहेर पण माझं कार्यक्षेत्र आहे. इकडे कर्नाटक असेल, जत तालुका असेल, सांगली जिल्हा असेल, कोल्हापूर जिल्हा असेल, सातारा, पुणे, बऱ्यापैकी पूर्ण महाराष्ट्रातच, महाराष्ट्राच्या बाहेर 4 ते 5 राज्यात माझं सामाजिक कार्य चालतं मेंढपाळांसाठी.
मी अनेकदा तुम्हाला पाहिलेलं आहे, तुम्ही खूप खूप मोठ्या मोठ्या नेत्यांना तुम्ही फोन करून ज्या ठिकाणी एखाद्या मेंढपाळावरती हल्ला झाला असेल किंवा अन्याय झालेला असेल किंवा कुठं अपघात झाला असेल किंवा कुठं वन्य प्राण्यांनी हल्ला केला असेल, अनेकदा तुम्ही मी पाहिलं आहे खूप खूप मोठ्या नेत्यांना तुम्ही फोन करून त्या ठिकाणी मदत करण्याचं आवाहन केलं आहे. अनेक नेत्यांनी त्या ठिकाणी मदत केली आहे. कोणकोणत्या नेत्यांबरोबर तुम्ही फोनवरती संभाषण साधलं आहे? कोणकोणत्या नेत्यांबरोबर तुम्ही बोललाय फोनवरती आतापर्यंत?
म्हणजे बऱ्यापैकी बोललोय, ज्यांच्या भागात जो जो विषय असेल त्या त्या नेत्यांवर बोललोय.
अनेक नेत्यांबरोबर बोललाय.
तिथलं पोलीस डिपार्टमेंट असेल त्यांच्यावर बोललोय, त्यांनी पण पोलीस डिपार्टमेंटने आपल्याला पूर्ण सहकार्य करतात. रात्रीची कोणाची जर बकरी चोरी झाली तर रात्रीच्या गाड्या पाठवतो डिपार्टमेंटच्या मेंढपाळांच्या वाड्यावरती. एकदा बीड जिल्ह्यात देवगण राजुरी कारखाना तेथे बकऱ्यांची चोरी झाली तर रातच्या 11 वाजता डिपार्टमेंटची गाडी गेलती आपल्या शब्दावर, 6 वेळा गाडी गेलती.
बरं, आता सध्या काय परिस्थिती आहे मेंढपाळांची? सध्या राज्यात अनेक समस्यांना सामोरं जावं लागतंय, काय परिस्थिती आहे सध्या?
आता राज्यात मेंढपाळांची खूपच मोठी समस्या आहे. मेंढरांना एक तर चारा भेटत नाही, त्यांना गावचं काही हे नसल्यामुळं, फॉरेस्ट मोकळं नसल्यामुळं मेंढपाळांना बकरी घेऊन बाहेरगावी जावं लागतं. तिकडं पण त्यांना अन्याय अत्याचार सहन करावा लागतो. कोणाच्या बांधाला गेलं तर लगेच कोण धावून येणार, रस्त्याने चालली तरी येऊन गावातील काही चार गावगुंड असतील ती मारहाण करणार, हे चालूच असतं. हे मेंढपाळांचे हालच आहेत सध्या. मेंढपाळांची बकरी धडकून कुठं काय अपघात झाला काय झाला तर त्यांना कोणत्याही प्रकारची विमा योजना नाही, सरकार पण लक्ष देत नाही. आमच्या धनगर समाजातील मेंढपाळ बांधव हे अशिक्षित अडाणी आहेत. ते एकतर कसं शब्द दिला की दिला, एका शिक्क्याने एका कायद्याने कोणता पक्ष असेल, ज्याचं सरकार असेल त्यांना मदत करतात, पण हे सरकार पण त्यांच्याकडे कोणत्याही प्रकारचं लक्ष देत नाही, दुर्लक्ष करतंय.
मेंढपाळ प्रकरणं सुटत नाहीत, काही नाही. सुटतीत तर ती फक्त 4-2 लोकांना मिळते, ते बाकीच्यांना काही लाभ नाही.
शासन दरबारी सध्या मेंढपाळांचे कोणते प्रश्न सध्या प्रलंबित आहेत शासन दरबार?
शासन दरबारी मेंढपाळांना पूर्ण महाराष्ट्रात तसेच ऑल इंडियात फॉरेस्ट मोकळे झाले पाहिजेत बकरी चारण्यासाठी, तसेच विमा योजना मिळाल्या पाहिजेत, अपघात विमा योजना मेंढपाळांचा मिळाला पाहिजे, असे अनेक प्रश्न आहेत.
काय मेंढपाळ संघटना तुमची खरं तर दिवसेंदिवस त्यांच्यासाठी कार्यरत आहेत. आगामी काळामध्ये मेंढपाळांसाठी काय तुमच्याकडे संकल्पना आहेत? मेंढपाळ बांधवांच्या न्याय देण्याच्या दृष्टिकोनातून असेल किंवा संघटनात्मक बांधणे असेल, काय तुमच्याकडे संकल्पना आहेत?
मेंढपाळ समाज बांधवांना सगळं जागृत करून एक करणं माझं कर्तव्य आहे. माझं पहिलं टार्गेट होतं की पूर्ण महाराष्ट्रातील तसेच ऑल इंडियातील मेंढपाळांवर होणारे हल्ले, अत्याचार, अन्याय हे मला देखवत नव्हते, ते 100% कमी झाले पाहिजेत. तर त्यात मी 50 ते 60% सक्सेसफुल झालोय. 50 ते 60% मी पूर्ण महाराष्ट्रात मेंढपाळ हल्ले कमी करून दाखवले, त्यांना साथ दिली.
हे सर्व करत असताना तुम्हाला कोणाचं सहकार्य असतं का नेमकं काय?
हे करत असताना सहकार्य कोणाचंच जास्त प्रमाणात नसतं. तिथल्या फक्त जास्त काही विषय असला तर डिपार्टमेंट हे सहकार्य करतं त्या भागातलं, जिथलं तिथलं पोलीस डिपार्टमेंट हे.
आगामी काळामध्ये या संघटनेचं काय राजकारणामध्ये किंवा कोणत्या पक्षामध्ये जायचं तुमची काय संकल्पना आहे का डोक्यात तशी काय?
नाही तशी काय सध्या बघू, पण आमच्या समाजाचं जरा हेच होतंय, जास्त कोण लक्ष देत नाही मेंढपाळांवर. असा विषय होतो. कोणता राजकीय पक्ष लक्ष देत नाही, विश्वासात घेत नाही, सोबतीला घेत नाही, फक्त त्यांचा मतापुरताच वापर करतोय आमच्या पूर्ण ऑल इंडियातल्या मेंढपाळ समाज बांधवांचा, धनगर समाज बांधवांचा.
मेंढपाळ बांधवांसाठी काय आव्हान कराल नेमकं?
मेंढपाळ समाज बांधवांना एकच आव्हान विनंती आहे की त्यांनी कसं आहे, सत्याला साथ दिली पाहिजे, एकीने उभं राहिलं पाहिजे. एकीने राहिला तरच काहीतरी आपलं होईल, आपल्याला कुठली मदत मिळेल, नाहीतर आपलं हे असं झालंय तर आपल्याकडे कोणी लक्ष देणार नाही.
आता मला सांगा, पारंपरिक मेंढपाळ व्यवसाय दिवसेंदिवस कमी होत चाललेला आहे. खरं तर गेल्या अनेक वर्षांपासून खूप मोठा व्यवसाय होता हा फलटण तालुक्यातला, पण आता कमी व्हायला लागला आहे. यासाठी काही आधुनिक पद्धतीने काय मेंढी पालन व्यवसाय असेल किंवा त्यामधला अन्य कुठला व्यवसाय असेल, यासाठी काही प्रयत्नशील आहात का?
त्यासाठी आहे ना, शेळी मेंढी पालन आहे, पण शासनाने योजना सोडल्या पाहिजेत, लोकांना मिळलं पाहिजे. घरगुती शेळी मेंढी पालन करून पण लोक हा व्यवसाय जोपासू शकतात, आपली परंपरा पूर्वीपासून चालत आलेली मेंढी पालन आहे. कारण विषय कसं होतोय की लोक बाहेरगावी जाते, ते असं हाल अन्याय अत्याचार होते, त्यांच्याकडे कोण लक्ष देत नाही, त्याच्यामुळे लोक वैतागली या व्यवसायाला आणि तो व्यवसाय सोडून आपली मोलमजुरी करायला लागली. कुठं थोडीफार शेती असेल तर शेती करायला लागली, कोण ट्रॅक्टरचा व्यवसाय करायला लागलं. त्यामुळं हा मेंढी पालन हा पूर्वीचा व्यवसाय बंदच होत चाललाय.
खरं तर गेल्या अनेक वर्षांपासून पिढ्यानपिढ्या मेंढपाळ व्यवसायाला घरघर लागलेली आहे आणि या समाजावरती अनेक ठिकाणी हल्ले होण्याचे प्रकार घडलेले आहेत. हा व्यवसाय आता दिवसेंदिवस कमी होत चाललेला आहे. खरं तर अनेक अशिक्षित धनगर बांधव हा व्यवसाय करत होते. आता कुठेतरी धनगर समाज शिक्षणाच्या प्रवाहात यायला लागला आहे. मात्र अजूनही महाराष्ट्रातल्या अनेक जिल्ह्यांमध्ये हा मेंढपाळ व्यवसाय टिकून आहे. मात्र आता त्यांना कुठं मेंढ्या चाराय गेलं तर त्या ठिकाणी काही ठिकाणं हल्ले करण्याचे प्रकार घडतात. त्याचबरोबर मेंढ्या चोरण्याचे प्रकार होतात. काही ठिकाणी अपघात होतात, काही ठिकाणी वन्य प्राण्यांचा धोका असतो. अशा मेंढपाळांवरती अनेकदा संकटांना सामोरं जावं लागतं आणि मग संकटांमधून बाहेर काढण्यासाठी जे शंभूराजे शेंडगे आहेत फलटण तालुक्यातील, सातारा जिल्ह्यातील फलटण तालुक्यातील वडले या गावातील, खरं तर कुठलीही शैक्षणिक पार्श्वभूमी नाही त्यांच्याकडं, मात्र त्यांनी एक मेंढपाळाचा मुलगा आहे आणि जेमतेम शिक्षण घेऊन एक संघटना बांधलेली आहे, राज्यभरामध्ये संघटना बांधलेली आहे आणि अतिशय उत्कृष्टपणे त्यांच्या माध्यमातून मेंढपाळ बांधवांना या ठिकाणी संरक्षण देण्याचं काम शंभूराजे शेंडगे यांच्या माध्यमातून सुरू आहे. ते आज आपल्या समेत होतं. खरं तर आज लोकशाहीचा माहोल संपूर्ण राज्यभरात सुरू आहे. सगळीकडे मतदान सध्या चालू आहे. महाराष्ट्र राज्याच्या विधानसभेच्या अनुषंगानं मतदान प्रक्रिया सुरू असताना आज आमची योगायोगानं भेट झाली शंभूराजे शेंडगेंची. गेल्या अनेक वर्षांपासून खरं तर मला त्यांची मुलाखत घ्यायची होती, मात्र आज हा योग साधला. असे आमचे मित्र आहेत. गेल्या अनेक वर्षांपासून मी त्यांना पाहतोय. अगदी त्यांनी चळवळीत काम करून झोकून देऊन काम केलेले आहे. असे पैलवान शंभूराजे शेंडगे आज आमच्या समवेत होते. आमचे नमस्ते फलटणचे संपादक वैभव गावडे यांच्यासह मी राजकुमार गोपने, नमस्ते फलटणसाठी फलटण.
धन्यवाद.